रामराम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील, अमोल कोळेकर पाटील आणि P24 तास या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, माझ्यासोबत जे व्यक्ती बसलेले आहेत त्यांची मी राजकीय ओळख तर करून देईलच, परंतु त्यापेक्षाही त्यांची एक जुनी ओळख आहे. म्हणजे एक वेगळ्या शब्दातून सांगायचा प्रयत्न करतो. वाळवंटातून एखाद्या झऱ्याचा जन्म होतो आणि त्या झऱ्याचं पुढं नदीमध्ये रूपांतर होतं. मी हे सगळं यासाठी बोलतो आहे कारण जे आपल्यासोबत बसलेले आहेत त्यांचा पण त्यांच्या परिवाराचा आणि राजकारणाचा फारसा असा काही संबंध नव्हता. पण अशा घरातून येऊन आज महाराष्ट्र म्हणजे ह्यांचं आंदोलन कुठेही असेल तर पोलीस आणि महाराष्ट्र प्रशासन हे दोघे खडबडून जागे होतात. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते आणि नवी मुंबई शहराध्यक्ष आदरणीय गजानन काळे साहेबजी. सर, खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
Thank you.
जसं मी सांगितलं की वाळवंटामध्ये एखाद्या छोट्याशा झऱ्याचा जन्म होतो आणि पुढे जाऊन त्याचं नदीमध्ये रूपांतर होतं. ही गोष्ट आपल्या परिवाराबद्दल बोलतो आहे मी. म्हणजे एका यांचे वडील, मी तुम्हाला आणखी एक सांगतो की वडील एकेकाळी भाजीपाला विकायचे आणि इस्त्री करायचे, पण आज हेच अशा परिस्थितीमध्ये पोहोचलेले आहेत की रोज इस्त्रीचे खादीचे कपडे घालून फिरतात. हा सगळा प्रवास कसा आहे ह्याच्याबद्दल जरा आम्हाला सांगा.
तुझं पहिल्यांदा अभिनंदन, कौतुक करतो. खूप मागे लागला होतास आणि या सगळ्या याच्यात माझ्या त्या परिवर्तन यात्रा बित्रामध्ये आज आपण परत रात्री 10:30 वाजता बोलतोय. कसं आहे अमोल, बरेच जण सामाजिक राजकीय क्षेत्रात आले, त्यातले 80 ते 90% लोक हे माझ्यासारखा संघर्ष करून आले. म्हणजे मला काय मीच एकटाच संघर्ष करून आलो आहे आणि भाजीपाला विकणाऱ्याचं पोर मीच आहे किंवा इस्त्री करणाऱ्याचं पोर मीच आहे असं काही नाही. अनेक जण अधिकारी झालेत, अनेक जण CA झाले, डॉक्टर. मी राजकारणी झालो, मी समाजकारणी होतो, मी नंतर राजकारणी झालो, पण मी अजूनही समाजकारणी आहे. त्या विषयात जन्म झाला अमरावतीला, विदर्भात जन्म झाला माझा. नंतर वडील मुंबईत आले, नंतर माझा जन्म झाल्यानंतर मला इथे घेऊन आले आणि हळूहळू हळूहळू तो प्रवास अत्यंत सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातून मी आलेलो आहे. आणि मलाही स्वतःला वाटत नव्हतं की माझा कुठेतरी असा राजकीय प्रवास सुरू होईल. एखादी आपली छोटी नोकरी, मी आपला 10वीनंतर ITI केलं आहे मोटर मेकॅनिकचा, आणि ITI नंतर असं वाटलं BSTत अप्रेंटिसशिप मिळाली, भविष्यात BST job मिळाला म्हणजे आपल्या आयुष्याचं भलं झालं. एवढं अगदी साधी छोटीशी फ्रेम होती. पण सुदैवाने छात्रभारतीसारखी विद्यार्थी संघटना माझ्या आयुष्यात आली. डॉक्टर नायर डोळे सर असतील किंवा ज्यांनी ते नाव दिलं ते यदुनाथ थत्ते सर असतील, ही सगळी अशी खूप मोठी माणसं, मृणालताई गोरे असतील, ही सगळी मोठी माणसं एक यांचं सगळ्यांचं सहवास, मेधाताई पाटकर असतील किंवा काय, ही सगळी मोठी माणसं यांना भेटलो, बाबा आढावांना भेटलो, खूप मोठ्या माणसांना भेटलो. विचारांची थोडी स्पष्टता यायला लागली, कामाची स्पष्टता यायला लागली आणि मग हळूहळू माझा समाजकारणाचा प्रवास मग कुठे तर राजसाहेबांसारखं नेतृत्व आवडू लागलं. त्यांचं मराठीबद्दलचा कडवटपणा जो आहे, म्हणजे वंदनीय बाळासाहेबांनंतर तो त्यांच्यात उतरला आहे. तर अनेकांनी सांगितलं आणि मला स्वतःला एक असं वाटलं की आपण राजसाहेबांबरोबर जोडले जावं. आणि मग मी माझ्या समतावादी छात्रभारतीसह राजसाहेबांच्या उपस्थितीत प्रवेश केला आणि तिथून माझा मग विद्यार्थी सेनेचा प्रवास, नंतर मग इथला शहराचा शहर अध्यक्ष म्हणून आता पक्षाचा प्रवक्ताही झालो आहे. त्यामुळे असं ते सगळं संघर्षाचं आयुष्य होतं सगळे.
पण मुळामध्ये छात्र भारती संघटनेचे तुम्ही काम सुरुवात कशी केली? म्हणजे स्टुडंट होता, विद्यार्थी होता, विद्यार्थी ते एखाद्या संघटनेमध्ये काम करायचं, हा टर्न कसा काय होता?
हो. नाही, मी माझे ना गोवंडीमध्ये ज्ञानदीप क्लासेस होते. म्हणजे मला गजानन सर असंच म्हणायचं.
म्हणजे त्यावेळेपासून?
मी 2-5 वर्ष क्लासेस चालवले. जरा बघितलं की इतर क्लासेसची फी काही लोकांना परवडत नाही, तर आपण अगदी नॉमिनल याच्यामध्ये मुलांना शिकूया. असं एक 200, 250, 300 मुलं माझ्याकडे होते. मी 10वीनंतर ITI केला, BST apprenticeship केली, कुठे काय फार. तर मी म्हटलं की आपलं हे क्षेत्रच नाही आहे मुळात मोटर मेकॅनिक, तर आपण बाबा शिक्षकी क्षेत्रात हळूहळू बघू आपल्या क्लासेस आणखी थोडा मोठा भव्य दिव्य कसा करता येईल. तर त्या वेळात मला माझी ज्ञानसंपदा नावाची शाळा होती आणि त्या शाळेत काहीतरी 10वी 8वी की 9वीला काहीतरी मुलांना नापास केलं आणि मग छात्रभारती विद्यासंघटना त्यावेळातली त्याने तो विषय घेतला आणि मग त्या माध्यमातून तो माझ्यापर्यंत पोहोचला, कारण त्या क्लासेसमध्ये माझे विद्यार्थी बरेच होते. आणि तिथून माझ्या आयुष्याचा प्रवास सुरू झाला त्या सगळ्या विषयामध्ये. आणि मग हळूहळू छात्रभारतीतून मराठीचा विषय घेऊन मग समतावादी छात्रभारती असं तो 1-2 गट त्या विषयाचे झाले. आणि मग मी खूप आंदोलनं केली. म्हणजे मला आठवतं की फर्स्ट इयरच्या म्हणजे आर्ट्स कॉमर्स सायन्सच्या मुलांना एक 8,000 मुलांना प्रवेश मिळाला नव्हता त्या वेळात.
अच्छा, त्यावेळेला.
तर मग आम्ही वर्षा बंगल्यावर आंदोलन केलं मुख्यमंत्री रात्री 12 वाजता.
अच्छा,
त्याचं प्लॅनिंग केलं. म्हणजे अगदी असं डावपेच आखून बिकून आणि शांततेचं, म्हणजे काय कोणाला मारहाण बिराण वगैरे असं काही तोडफोड नाही, की थोडं क्रिएटिव्ह आंदोलन, असं मला ती सवय आहे क्रिएटिव्ह विषयाची, क्रिएटिव्ह आंदोलनाची. तर काय करू शकतो, तर शिक्षण मंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता, काहीच उपयोग नाही.
काहीतरी युनिक.
आणि 8,000 मुलं कॉलेजच्या बाहेर राहणार होती, त्यांना नाईट कॉलेजचे पण सीट भरलेल्या होत्या, म्हणजे तोही पर्याय नव्हता. तर सीट वाढवणं हा पर्याय होता, सीट वाढवल्या जात नव्हत्या आणि सगळी पोरं सगळी बाहेर राहिली असती. त्यावेळी विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी.
मुख्यमंत्री होते.
आणि आयुष्यातला पहिला तुरुंगवास आम्हाला, आम्ही 3 <laughs> दिवस डायरेक्टच, म्हणजे पहिलंच आंदोलन इतकं मोठं भव्य, आणि मग 3 दिवस आम्ही त्या सगळ्या तुरुंगात राहिलो, मजा केली, म्हणजे गाणी बिणी चळवळीची हे ते मजा, म्हणजे व वेगळा अनुभव होता तो सुद्धा. की हां, खूप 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 आम्ही 35 जण होतो, मुलं होती, मुली होत्या, काही माझे
म्हणजे पहिला तुरुंगवास तुमचा खूप लवकर घडला.
दिव्यांग काही मित्र होते अगदी, पण ते पण राहिले माझ्याबरोबर. म्हणजे आम्हाला पोलिसांनी कपडे, म्हणजे आम्ही ते तिथे घुसायचा प्रयत्न केला, मग त्यांनी ओढलं, माझे कपडे फाटले माझे. त्याच्यात माझ्या एका मित्राने, बाबू म्हणून मित्र आहे, त्याने ते दिलं. आता तो नाही आहे खरं म्हणजे, त्याचं अपघाताने हे झालं, तर त्याने ते टी शर्ट मला दिलं. असं ते भरपूर अनुभव होते, किस्से होते. आणि मग तिथून त्या आंदोलनाची मालिका सुरू झाली.
सुरू झाले,
मग म्हणजे इव्हन आम्हाला कोर्टात मला आठवत आहे की आम्हाला 35 जणांना घेऊन गेले, कांबळे म्हणून जज होते. पोलिसांनी 14 दिवसाची PC मागितली. तर पोलीस आपले जज साहेब म्हणाले की अरे तुमच्यासाठी लढत आहे, तुमच्यातल्या अनेक घरातल्या मुलांना प्रवेश मिळालेला नसेल, सोडून द्या त्यांना. आणि मग आम्हाला तो जामीन कसा मिळवायचा इथून सुरुवात होती. काय जामिनीचे पेपर, काय जामिनसाठी कागद लागतं, काहीच माहीत नव्हतं.
म्हणजे काहीच माहीत नव्हतं.
वकील नाही, काय नाही, काय नाही. कांबळे नावाचे जे जज होते की त्यांनी ती गोष्ट त्यांना भावली, आवडली. त्यांनी काय तोडफोड केली का त्यांनी? नाही. मग हे केलं का नाही, ते केलं का, कोणाला हार्म केलं का, मारलं काय नाही, सोडून द्या. तर मग ते सुटका ती झाली. आणि मग आंदोलनाची हळूहळू मालिका सुरू झाली. आम्ही अनेक विषय घेतले, फेरपरीक्षाचे, विद्यापीठातल्या विषयाचे, मागासवर्गीय विद्यार्थीच्या स्कॉलरशिपचे, वसतिगृहाचे घेतले सगळे, असे भरपूर विषय रोज. म्हणजे आंदोलनाचं एक पॅशन होतं आम्हाला. आणि ते जी तयारी झाली ती आज मग मनसेत मी आल्यानंतर मला अनेक विषय सुचतात, वेगळे विषय घ्यायचे कसे, त्याची हाताळणी कशी करायची, त्याचं सगळं प्रशिक्षण जे आहे ते मला चळवळीतल्या त्या प्रयोगशाळेमध्ये मिळालं. मी तिथे तयार झालो. आणि मग इथे आल्यानंतर तर राजसाहेबांनी खूप संधी दिली. म्हणजे मला वाटत नव्हतं की मी, म्हणजे आम्ही कधी ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून तरी उभं राहू की नाही एवढे हे नव्हतं, पण साहेबांनी मागच्या वेळी विधानसभेची उमेदवारी दिली. एक 28-30 हजार मतं मिळाली 10 दिवसाच्या तयारीत. आणि आता परत एकदा तयारी लागलो.
मी सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की गजानन काळे साहेब आणि राज ठाकरे साहेब मनसेमध्ये येण्या अगोदर ते एकत्र भेटलेले एका स्टेजवरती. मला वाटते छात्र भारतीमध्येच तुम्ही काहीतरी काम करत होता आणि त्यावेळेला राजसाहेबांच्या हस्ते तुम्हाला काहीतरी अवॉर्ड की प्रमाणपत्र की काहीतरी असं भेटलेलं. मला एक तुमच्या जेव्हा मी माहिती काढत होतो त्यावेळेला मला ते समजलं.
नाही तसं नाही, पण एक विषय होता मला आठवतं की हां, नाही भेट म्हणजे कसं की मला आठवतंय कुठलं ते सेंट जॉर्ज हॉस्पिटल होतं, मेडिकलच्या मुलांच्या बहुधा प्रवेशाचा की काहीतरी विषय होता.
मनसेच्या अगोदर तुम्ही भेटलेला एकमेकांना,
आणि त्यावेळेस मी विद्यार्थी सेनेत होतो आणि साहेब म्हणजे शिवसेनेचे नेते होते मोठे, भारतीय विद्यार्थी सेनेचेही अध्यक्ष होते साहेब. तर मग साहेब त्यावेळा तिथे आले होते बहुधा त्या हॉस्पिटलच्या ह्याच्यात, त्यावेळी आमची भेट झाली होती त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
म्हणजे मनसेमध्ये येण्याच्या अगोदर साहेब एकमेकांना भेटले होते.
म्हणजे हां, म्हणजे मला कल्पना नव्हती की मी साहेबांच्या नेतृत्वाखालीच प्रवेश करेन. पण म्हणजे राजसाहेबांनी या महाराष्ट्रासाठी जे दिलं आहे, करतायत ते, त्याबद्दल एक अप्रूप आहे आम्हाला आणि कायम ते प्रेम, ती ओढ राहिली. आणि म्हणून मला वाटलं की मला कुठला राजकीय प्रवास सुरू करायचा असेल तर तो सन्माननीय राजसाहेब ठाकरे याच नेतृत्वाखाली, ज्याला कला, क्रीडा, साहित्य, चित्रपट, सिनेमा, नाटक ह्या सगळ्या गोष्टी कळतात, ज्याची मला मुळातच आवड आहे, वाचनाची आवड आहे, तर माझा नेता पण त्या उंचीचा असायला पाहिजे.
त्या विचारांचा आहे.
नाहीतर मग अनेक जण आता माजी मुख्यमंत्री जे उबाठाचे प्रमुख आहेत ते एका ठिकाणी मराठवाडा साहित्य संमेलनात गेले आणि तिथे सुद्धा खोकेबोकेच बोलत होते. आता मराठवाडा साहित्य संमेलनात जात आहेत तर मराठवाड्यातल्या साहित्याबद्दल किंवा एकूणच राज्याच्या साहित्याबद्दल, साहित्यातलं चाललेल्या याच्याबद्दल, लेखकांबद्दल, याच्याबद्दल, या सगळ्या गोष्टींबद्दल बोलायला हवं. पण तो सेन्स नाही आहे आपल्या याच्यात. तर तो सेन्स माझ्या नेत्याला आहे फक्त. तो फक्त राजसाहेब ठाकरे ह्या माणसाला कळतं की कुठल्या व्यासपीठावर जाऊन नेमकं काय बोलायला पाहिजे. तर तो आवाका आहे त्यांच्या वाचनाचा, तो आवाका आहे त्यांच्या सगळ्या ज्ञानाचा. त्यामुळे मला असं वाटतं की म्हणून मी ओढलो गेलो आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय.
आपण साहेबांच्या भूतकाळामध्ये परत एकदा जाऊच पुढे, पण आत्ता नवी मुंबई म्हणजे बेलापूर मतदारसंघ असेल, या मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात बॅनर लागलेत आणि प्रत्येक नवी मुंबईकराच्या तोंडावरती एक नाव आहे, ते म्हणजे गजानन काळे. ह्याचं कारण पण असंच आहे, यांनीच नुकतीच आता एक परिवर्तन यात्रा काढली होती. ह्या यात्रेचं उद्दिष्ट काय होतं आणि ही यात्रा काढण्यापाठीमागची भावना काय होती, आपण त्यांच्याकडून ऐकूया.
नाही, काय आहे अमोल, आपल्या देशाला आहे ना असं यात्रांचं हे आहे, खूप मोठी परंपरा आहे. म्हणजे गांधींपासून आपण बघतोय त्या सगळ्या गोष्टी. म्हणजे अगदी लालकृष्ण अडवाणी साहेबांनी सुद्धा यात्रा काढली होती वेगवेगळ्या ठिकाणी. वेगळे तुम्हाला तुम्ही ज्या शहराचं नेतृत्व करता, जिल्ह्याचं नेतृत्व करता, ज्या राज्याचं नेतृत्व करता, म्हणजे मला आठवतं की गांधींनी सत्य ते गोपाळ म्हणजे आपले गुरु त्यांचे गोपाळकृष्ण गोखले ना भेटल्यानंतर सांगितलं होतं की मला आता ब्रिटिशांच्या सगळं आहे, आणि सांगितलं की देश फिरून ये. आणि मग गांधी देश फिरून आले. त्यानंतरचे गांधी हे खूप वेगळे होते आणि मग त्यांनी काय करिश्मा, काय चमत्कार केला. आज आपण 2 ऑक्टोबर गांधी जयंती आहे, त्यावेळातच ही मुलाखत होते आणि आपण गांधीबाबांबद्दल बोलतो, मी गांधीबाबाच बोलतो. तर मला असं वाटलं की मला ही माझी विधानसभा कळायची असेल आतून बाहेरून सगळ्या बाजूने, तर मी असं सलग ती यात्रा काढायला हवी.
24 तास नाही पण आम्ही 16-18 तास लोकांमध्ये, म्हणजे 6 तास झोपायचे सोडले तर मी 16-16 18-18 तास फिरलोय, लोकांमध्ये गेलोय. नुसतं टॉवरमध्ये गेलो नाही, कॉलनीमध्ये गेलो आहे, छोट्या घरांमध्ये गेलो आहे, LIGच्या MIGच्या घरांमध्ये गेलो आहे, मी झोपडपट्ट्यांमध्ये गेलो आहे, मी तुर्भे स्टोअरला गेलो आहे, मी इंदिरानगरला गेलो आहे. असं सगळं केल्यानंतर मला आज खूप समृद्ध झाल्यासारखं वाटतं की इतक्या लोकांशी मला संवाद साधता, काही लहान मुलांशी, तरुणांशी, महिलांशी, अनेक ज्येष्ठांशी संवाद साधता आला. जे प्रश्न मला अनेक छोट्या छोट्या गोष्टी होत्या की अरे वाटायचे हे प्रश्न नसतील लोकांचे. म्हणजे त्या बेलापूरला राहुल नगर म्हणून एरिया आहे जिथे आपल्या धाराशिवमधून आलेले 500-1000 कुटुंब राहतात आणि त्यातल्या जवळपास 90% घरांमधल्या ज्या महिला आहेत त्या नवी मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी घरकाम करायला जातात. तिथे 8-8, 10-10 दिवस पाणी येत नाही
आपल्या नवी मुंबईमध्ये.
नवी मुंबईत. म्हणजे मला मोरबे धरण बांधलं, इथले सत्ता तरी खूप असं बोंबलत असतात, पण तिथे पाणी पोचत नाही त्या सगळ्या, म्हणजे त्याचा त्रास झाला, दुःख झालं. नंतर मी बोललो अधिकाऱ्यांशी आणि आज 24 तास पाणी तिथे पोचतं. ह्या आपल्या यात्रेचा इम्पॅक्ट आहे. म्हणजे तो मुलगाही आता इथे आला होता.
म्हणजे हे परिवर्तन यात्रेमध्ये घडले.
हो, हे परिवर्तन यात्रेत घडले आणि मग मी अधिकाऱ्यांना फोन केले. ही सगळी धाराशिवमधली मराठी कुटुंब आहेत आणि ह्या नवी मुंबईतली घरं सांभाळतात. नवी मुंबईतल्या ज्या घरोघरी जाऊन काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, पण त्या आमच्या माता भगिनींना पाण्याची सोय नव्हती, स्ट्रीट लाईट तिथले चालू नव्हते. आता ते खणखणीत आहे. म्हणजे मी आता तिथे भेट पण द्यायला जाणार आहे, पाणी किती फोर्सने येतं त्या दिवशी मला कौतुक करून सांगत होत्या सगळं की नाही चालू झालं, हे झालं, ते झालं. तुर्भे स्टोअरसारख्या ठिकाणी की अजूनही गढूळ पाणी येतं लोकांना. मग मी आधी म्हटलं की ते पाण्याची बॉटल घेऊन तुमच्याकडे जेवायला येतो. मग आता तिथे ते हे झालं आहे. LIG सारख्या ठिकाणी जिथे आपली सभा झाली, परिवर्तन सभा झाली या यात्रेतली, की त्या ठिकाणी सुद्धा 4-4 दिवस पाणी येतं, 10-15 हजार लोकं तिथे राहतात. मग आम्ही फोन केला, आता तिथे बेसिक सुरू झाले. तर अशी सुद्धा ठिकाणं आहेत की जिथे म्हणजे शिक्षण, आरोग्य, रोजगारावरती तर ही परिवर्तन यात्रा होतीच, पण हे सुद्धा विषय होते, छोटे छोटे विषय होते की ह्या विषयांना पण ह्या निमित्ताने स्पर्श करता आला, लोकांशी बोलता आलं. तर खूप असा वेगळा अनुभव होता आणि मला अशी आडवी तिडवी उभी सगळ्या पद्धतीने माझी विधानसभा अशी सगळी पिंजून काढता आली. त्यामुळे ते यात्रेच्या परंपरेतला मी आता एक यात्रेकरू झालो आहे. जसं तो वारकरी असतो तसं माझी ही वारीच पूर्ण माझ्या विधानसभेत होती. आणि मी म्हणत नाही की मला अख्खा पूर्ण विधानसभा कळाली, पण म्हणजे त्याच्यासाठी मला अजून परत एकदा जर भविष्यात संधी मिळाली आणि जर नवी मुंबईकरांनी विश्वास दाखवला, बेलापूर विधानसभेतल्या लोकांनी विश्वास दाखवला, तर परत एकदा मला एक धन्यवाद यात्रा काढायला आवडेल या सगळ्या लोकांना.
काढायची
आणि ती आता तरी ही 8-10 दिवसांची होती, पण कमीत कमी 1 महिना मी ती धन्यवाद यात्रा काढेन.
फक्त ती यात्राच असेल की लोकांच्या कामांची पोचपावती देऊन यात्रा असेल ती?
नाही, सगळ्यात पहिल्यांदा तर मी आभार मानण्यासाठी, त्यांचे धन्यवाद देण्यासाठी ती यात्रा काढेन आणि त्यांचे प्रश्न, त्यांचे हे, आणि याच्यातून त्या त्या क्षणी त्या त्या ठिकाणी रिझल्ट असतील. मी तुम्हाला सांगतो, म्हणजे मी तुर्भ्याला फोन केला, मग गढूळ पाणी बंद झालं आहे. मी इथे फोन केला, पाणी सुरू झालं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. मी नेरूळच्या हॉस्पिटलला भेट दिली महानगरपालिकेच्या. मला 6 सप्टेंबरला एक फोन आला होता. मला अजूनही माझ्याकडे त्यांचं नाव आहे, कोणीतरी शिंदे नामक व्यक्ती होते आणि त्यांनी मला फोन केला. मी बेसिकली अननोन नंबर घेतो बऱ्यापैकी, नाही घेतलं तर परत कॉल करतो, नाही झालं तर 2 दिवसांनी कॉल करतो, पण कॉल करतो, प्रयत्न करतो की त्यांना टेक्स्ट हे ते आपल्या माध्यमातून जाईल. तर मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की साहेब, मी असं असं महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये आहे नेरूळला, पण मला 4000ची औषधं बाहेरून घ्यायला सांगितले.
महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये?
महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये आपण एवढा मोठा डोलारा सांगतो नवी मुंबई महानगरपालिका, अशा मोठ्या मोठ्या इमारती करोडो 50, 100, 150 कोटी खर्च करून महानगरपालिकेने बांधल्या. म्हणजे जवळपास हॉस्पिटलच्या इमारती बांधायलाच 500-700 कोटी खर्च केले असेल, दिघ्यापासून ते बेलापूरपर्यंत. ते म्हटलं द्या फोन, काय असेल तर मी बोलतो त्यांच्याशी. तर समोरचे काय व्यक्ती नव्हते आणि मग आल्यानंतर त्यांनी माझं नाव सांगितलं आणि त्यांना 4000ची औषधं मिळाली. हे काय मी याचं कौतुक नाही सांगत, ते ठीक आहे, ते मिळालं. पण मला याच्यातून वाटलं की हे अनेकांना प्रश्न असू शकतात. आपण ज्यावेळी नेरूळ पूर्वला यात्रा आपली होती, परिवर्तन यात्रा, तर मी अचानक भेट दिली आणि मला खूप वाईट वाटलं ह्या सगळ्या गोष्टींचं की तिथे एक व्यक्ती वाट बघत होता 2 तास, आतमध्ये कोणी डॉक्टर नव्हता. मग मी तिथल्या डीनला बोलवलं, तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्याला. 50-50 लोकं माझ्याकडे आली, तो सगळा प्रश्न बघून की आम्हाला बाहेरून औषध सांगितलं, आम्हाला बाहेरून औषध सांगितलं, असे 50-50 जण केस पेपर घेऊन आले. जे काय करायचं ते मी केलं, ते काय त्याचा व्हिडिओ आहे. एक मुलगा होता की ज्याचा पाय सुजला आहे आणि सोनोग्राफी मशीन 2 तास झाले बंद आहे महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये. मग त्याला आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये बसून वाशीला पाठवलं. जर आम्ही नसतो तर तो वाशीलाही गेला, तो घरी गेला असता किंवा त्याला कुठेतरी खाजगी हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार करता. एवढे करोडो रुपये आपण आरोग्यावर खर्च करतो आणि अजूनही 50-60% नवी मुंबईकरांना खाजगी हॉस्पिटलचे दर परवडत नाही.
नाही.
त्यांचा विश्वास महानगरपालिकेच्या हॉस्पिटलवर. पण महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जर असे प्रकार होत असेल तर तुम्ही खाईत लोटताय की बाबा तू खाजगी हॉस्पिटल जा, आम्ही काय तुझे उपचार करायला योग्यतेचे क्षमतेचे नाही आहे. ही परिस्थिती आहे नवी मुंबईतल्या. मी जे शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्यावर बोलतोय त्यातला हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे आम्ही या दरम्यान मग बेलापूर हॉस्पिटलला भेट दिली, त्याच्या अगोदर मी वाशीच्या हॉस्पिटलला भेट दिली. वाशीच्या हॉस्पिटलला काही दिवसांपूर्वी 2 वर्षाच्या बाळाला एक्सपायरी डेटचं औषध देण्याचा प्रयत्न झाला. ते दाम्पत्य आलं होतं आणि ते मूलसुद्धा शिवांश नावाचं जे होतं ते पण आलं होतं की एक्सपायरी डेट, आता ते अलर्ट राहिले, ते आई वडील हुशार होते म्हणून ते, पण ते जर दिलं गेलं असतं तर तुम्ही त्या पोराच्या जीवाशी खेळ करताय. तर असे अनेक विषय आरोग्याचे इतके, आणि आपण स्वप्न बघतो की आपण 1-2 मिनिटं
हां, पाणी घ्या.
आपण स्वप्न बघतोय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, म्हणजे इथल्या स्थानिक आमदार आहेत त्यांनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आम्ही उभारणार महानगरपालिकेचं वगैरे आहे. ते हॉस्पिटल अजून तुम्हाला नीट ठेवता येत नाही महानगर, तिथे पुरेसे मनुष्यबळ नाही. म्हणजे आम्ही त्या नेरूळ बेलापूरला गेलो, नेरूळ आहे माता बाल रुग्णालय आहे, 150-200 महिला मागे 2 गायनक आहेत फक्त. आमच्या माता भगिनी 2-2, 4-4, 5-5 तास वाट बघतात, असह्य वेदना होतात. मला ते आमच्या काही ताई भेटल्या की साहेब हे काहीतरी करा, मी अतिरिक्त आयुक्तांना फोन केला आणि म्हटलं वाढवा ना माणसं, भरती करा ना माणसं त्या सगळ्या ठिकाणी. हे अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळेच हे बदल करायचं असेल, हे परिवर्तन करायचं असेल तर चांगल्या माणसांना संधी मिळाली पाहिजे, सन्माननीय राजसाहेबांना संधी मिळाली पाहिजे, तरच मला वाटतं ही आरोग्याची व्यवस्था बदलेल, शिक्षणाची व्यवस्था बदलेल आणि रोजगाराची व्यवस्था बदलेल.
आता मुद्दा निघाला म्हणून मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे देखील असे बरेच फोन येतात की महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमधून हे सांगितलं जातं की आमच्याकडे पूर्ण गोळ्या भेटत नाहीत, चिठ्ठी दिली जाते आणि ते बाहेरून विकत घ्यावे लागतं.
हो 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 हो
आत्ता इथून पुढे म्हणजे आपला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर महानगरपालिका क्षेत्रामध्ये असेल किंवा हॉस्पिटलमध्ये जर असा अनुभव आला लोकांना, तर त्यांनी मनसेला संपर्क करावा का?
नक्की. मी आता 1-2 दिवस फक्त त्यांना दिलेत महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना की तुम्ही बोर्ड लावा बाहेर की इथे 1 रुपयाचे औषध बाहेरून यायला कोणी सांगितलं तर वैद्यकीय अधिकाऱ्यांना संपर्क करा, कारण महानगरपालिकेचं धोरण आहे की 1 रुपयाचे औषध बाहेरून घेता कामा नये रुग्णाने. जर 2 दिवसात महानगरपालिकेने बोर्ड नाही लावले तर मी स्वतः बोर्ड लावणार आहे महानगरपालिकेच्या. मग ते दिघ्याचं हॉस्पिटल असेल, ऐरोलीचं असेल, नेरूळचं असेल, वाशीचं असेल, बेलापूरचं असेल, या सगळ्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना बोर्ड लावणार, त्या सूचना देणार की 1 रुपयाचे औषध तुम्हाला बाहेरून सांगितलं तर आमच्याशी संपर्क करा. जर करोडो रुपये तुम्ही टॅक्स पेअरचे खर्च करताय आणि या इमारती बांधताय तरीसुद्धा जर आमच्या तुम्ही माता भगिनींना, आमच्या बांधवांना, आम्हाला नवी मुंबईकरांना बाहेरून औषधं घ्यायला सांगत असाल तर मग हे हॉस्पिटल बंद करा. नुसतं फक्त तुम्ही ह्या पद्धतीने लूट चालवली असेल. आता हे अधिकारी, वैद्यकीय अधिकारी हे डॉक्टर आहेत म्हणून मी खूप शांतपणे सांगतो.
मी डॉक्टरांचा सन्मान करतो आणि प्रत्येकजण डॉक्टरांना देवासारखं मानतो. आपल्याकडे ती प्रथा आहे, आपली ती परंपरा आहे मराठी माणसाची.
बरोबर.
तर मला वाटतं यांनीसुद्धा त्यात सुधारणा केली पाहिजे. माझ्या आयुक्तांनाही विनंती आहे, या सगळ्या ठिकाणी म्हणजे सोनोग्राफी मशीन बंद पडते, मग एकच सोनोग्राफी मशीन आहे, मग दुसरी का नाही? आणि 2 तासात ती दुरुस्त होत नाही. कुठल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने फोन केला तर हे होणार नाही. तुम्ही 1 वाजता जेवायचं सांगून 2:30 आणि 3 वाजेपर्यंत जातात काही कर्मचारी, आणि तिथे 2-2 तास माणसं विवळत असतात, रांगेत उभी असतात, त्यांना बसायला सोय नाही, धड पाण्याची सोय नाही आहे. फक्त चकाचक हॉस्पिटल बनवायचे, मोठ्या इमारती उभ्या करायच्या, पण तिथे इन्फ्रास्ट्रक्चरच नसेल, तिथे मनुष्यबळ नसेल तर काय लोकांचे उपचार होणार आहेत? म्हणजे गोरगरिबांनी काय करायचं? मरायचं जाऊन एकतर, नाही तर खाजगी हॉस्पिटलचे दरवाजे ठोठवायचे, घरं विकायचे, सोनं नाणं विकायचं आणि त्यांच्या तुंबड्या भरायच्या. मग या खाजगी हॉस्पिटलचं पण दरपत्रक का नाही आहे? जर तुम्हाला 3 स्टार 4 स्टार रेटिंग आहे तर एक दरपत्रक असायला हवं ना. अहो 90% लोकांचे इन्शुरन्स नसतात, मेडिक्लेम नसतात, आणि असले तर 5 आणि 10 लाखाच्या वर नसतात.
बरोबर.
हे अपोलो हॉस्पिटल असेल, फोर्टिज, रिलायन्स वगैरे हे मोठे मोठे हॉस्पिटल, या हॉस्पिटलमध्ये गेलं की 15 आणि 20 लाखाच्या शिवाय बिल नाही होत 4-5 दिवसात. हा सार्वत्रिक अनुभव आहे. मग कुठून आणायचे एवढे पैसे? याच्यावरती काहीतरी नियंत्रण यायला पाहिजे ना खाजगी हॉस्पिटलच्या दरपत्रकावर. सर्जन सोडले, त्यांचा अनुभव सोडला, तर हँडग्लोव्हपासून सगळ्याचा रेट सेम असतो ना. पीपी किटचा रेट सेम, इंजेक्शनचा रेट सेम, मेडिसिनचा. मग 19-20 फरक समजू शकतो फोर्टीजच्या आणि याच्या बिलामध्ये अपोलोच्या. 19 आणि 29. बरं, या सगळ्या हॉस्पिटलने सिडकोकडून प्लॉट घेतलेत ना सवलतीमध्ये. तुम्हाला जे प्रॉपर्टी टॅक्स मिळतो तो तुम्हाला सवलतीत असतो, तो तुम्हाला कमर्शियल लागत नाही. पाणी बिल तुम्हाला कमर्शियल लागत नाही. या सगळ्या जर गोष्टी तुम्हाला सरकार पुरवतं तर तुम्ही चॅरिटी म्हणून हॉस्पिटल उभे केलेत ना, मग नफेखोरी कसली करताय? तुम्ही चॅरिटी म्हणून उभे केलेत ना, तेरणा चॅरिटी म्हणून आहे ना, MGM charity म्हणून आहे ना. तुम्ही स्वतः विकत घेतलंय का कमर्शियल रेटने? नाही विकत घेतलेत.
बरोबर.
तुम्हाला प्रॉपर्टी टॅक्स कमर्शियल नाही आहे का? तुम्हाला लाईट बिल कमर्शियल नाही आहे का? तुम्हाला पाणी बिल कमर्शियल नाही आहे का? ते जर नाही आहे तर मग तुम्ही लोकांची सेवा करायला दिलं ना, तर त्याचं 1 रुपया असेल तर तुम्ही 1.25 रुपया घ्या हो. तुम्ही एवढं लावता की लूट, माणसांचं कंबरडं मोडतं. एखादा माणूस घरात आजारी पडला आणि तो मेजर आजारी असेल तर सर्वसामान्याला वाटत नाही की त्याने हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावेत, कारण त्याला माहिती आहे की हॉस्पिटल म्हणजे लुटीसाठी आहे.
माणूस खाजगी हॉस्पिटलमधून बाहेर आला की कंबरडं मोडलेलं असतं बिल भरल्यानंतर. ह्या वेदना कळत नाही सरकारला, या वेदना इथल्या लोकप्रतिनिधीला कळत नाही, याच्यावर तोडगा काढावासा असं वाटत नाही. कारण शिक्षण संस्था यांच्या, या वरच्या चार राजकीय पक्षाच्या लोकांच्या, हॉस्पिटल यांचे, या चार राजकीय पक्षाच्या लोकांचे, त्यामुळे त्याच्यावरती काय नियंत्रण यावं, दरपत्रक असावं, ही मागणी हे करूच शकत नाही. आम्ही ही मागणी केली की याचे दरपत्रक असायला पाहिजे, सर्वसामान्यांना परवडेल, त्याच्या खिशाला परवडेल असं शिक्षण महाराष्ट्रात का मिळत नाही आहे? सर्वसामान्यांना परवडेल, खिशाला परवडेल अशा हॉस्पिटलच्या आरोग्याच्या सुविधा सर्वसामान्यांना का मिळत नाही? अशा सुविधा महानगरपालिकेच्या जर तुम्ही मोफत सांगता तर का मिळत नाही आहे? आमचा आरोग्याच्या संदर्भातला हा सवाल आहे, हा प्रश्न आहे आणि हा घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत की जर लोकांनी संधी दिली तर या खाजगी हॉस्पिटलचं दरपत्रक असेल. जर तुम्ही मनसेला संधी दिली, महानगरपालिकेचे शासकीय हॉस्पिटलचे सगळं आम्ही एकदा सरळ करू. फोर्टिससारख्या हॉस्पिटलला नवी मुंबई महानगरपालिकेची अर्धी जागा दिली जाते आणि सांगितलं जातं की तुमच्या नवी मुंबईकरांना आम्ही 10% 5% बेड देऊ. कुठे मिळतंय? इथले जे राजकारणी आहेत, इथले जे नगरसेवक आहेत, यांचे लोकप्रतिनिधी आहे, यांच्या घरातले लोकच तिथे ॲडमिट असतात. एक बोर्ड नाही फोर्टिस हॉस्पिटलच्या बाहेर किंवा महानगरपालिकेच्या बाहेर की इथे फोर्टिसमध्ये तुम्हाला सुपर स्पेशालिटी सुविधा मिळेल. नवी मुंबईकरांना जेवढा अज्ञानात ठेवता येईल तेवढा प्रयत्न इथल्या लोकप्रतिनिधींकडून चालला आहे. त्यामुळे शिक्षण असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, सगळ्या बाबतीतला एक मोठा गोंधळ नवी मुंबईत सुरू आहे.
मग हा हॉस्पिटलचा एक खूप मोठा स्कॅम समजायचा का आपण?
100%.
आणि याच्यावरती आरोग्यमंत्र्यांचं कुठेतरी दुर्लक्ष होतंय का?
मुळात तर सगळ्यात पहिलं इथल्या लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष, यांना समजतच नाही. मी आरोग्यमंत्री तर आपल्याकडे इतका निबळट दिला आहे, अहो त्यांचे स्वतःचेच कॉलेजेस आणि स्वतःचे आहे, जे स्वतः माफिया आहेत शिक्षणातले आणि आरोग्यातले, अशी माणसं आज आरोग्य सांभाळत आहेत. ज्यांना त्यातलं काही ज्ञान नाही आहे, त्यांना फक्त काय येण्याचं माहिती आहे, ते सगळं लेना बँक आहे सगळी. आपल्याकडे ह्या संदर्भातलं काही धोरणच नाही आहे. प्रॉब्लेम मेन हा आहे, ज्याला कळत नाही तो मंत्रिपदावरती आहे. ज्याला कळतं अशी माणसं द्या, मग त्या आरोग्यात सुधारणा होईल ना. आपल्याकडे त्या सुधारणाच होत नाही आहे, कारण त्या माणसाला समजत नाही, इथल्या लोकप्रतिनिधींना समजत नाही की आपण शिक्षण, आरोग्य, रोजगारावर बोललं पाहिजे. हे बाकी सगळ्या विषयावर बोलतात, बाकी सगळे जाहिरात करतात, जे केलं नाही त्या कामांची सुद्धा जाहिरात करतात, त्याच्यावर पैसे खर्च करतात, त्याच्या संदर्भातले बॅनर लावतात.
म्हणजे परिवर्तन यात्रा आम्हाला काढावी लागते, आम्हाला शिक्षण, आरोग्य, रोजगारावर बोलावं लागतं. हे या लोकप्रतिनिधींचं अपयश आहे. इथे राईट टू एज्युकेशनमध्ये जे आमचे गोरगरीब आहेत त्यांना ॲडमिशन्स मिळत नाही, याच्यावर लोकप्रतिनिधी बोलत नाही. आदरणीय अमितसाहेब ठाकरे बोलतात, कोणीतरी कोर्टात याचिका दाखल करतं आणि मग शिक्षण मंत्र्यांना जाग येते केसरकरांना, आणि मग त्याची अंमलबजावणी. केसरकरांना कळत नाही, या सरकारला कळत नाही की RTमधून पोरांना प्रवेश दिला पाहिजे. त्याच्यासाठी अमितसाहेब ठाकरेंसारखं नेतृत्व पुढे येतं आणि मग ती गोष्ट घडते, मग ती गोष्ट होते. तर मला वाटतं या संदर्भात लोकांनी आता ठरवलं पाहिजे काय करायचं ते.
नक्कीच मी हेच सांगू शकतो की 8 ते 10 दिवसाची ही परिवर्तन यात्रा होती. जर ह्या 10 दिवसामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टींचा जर प्रश्न समोर येत असतील आणि त्यातले अर्धे प्रश्न 10 दिवसामध्ये मार्गी लागत असतील, तर ज्यावेळेला 5 वर्षाची ही परिवर्तन यात्रा विधानसभेची सुरू होईल त्यावेळेला डेफिनेटली नक्कीच जनतेच्या मनातली कामं पूर्ण झाली असतील.
हो, 100%, 100%.